हाय एव्हरीवन, मी Vinod Patil. आज आपण एक छोटासा व्हिडिओ या ठिकाणी घेऊन येत आहोत. घटकाचं नाव आहे गणितीय पदावलीचे सरलीकरण. गणितीय पदावलीच्या सरलीकरणाचा जेव्हा विचार करतो आपण, तेव्हा आपल्या सर्वप्रथम असं लक्षात येते की गणिताच्या मूलभूत क्रिया कोणत्या. सर्वात पहिल्यांदा बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या चार मूलभूत क्रिया आहे. आणि या चार मूलभूत क्रिया जर एखाद्या समीकरणामध्ये दोनपेक्षा जास्त त्या ठिकाणी जर तुम्हाला क्रिया सोडवायच्या असतील तर मग त्या कशा सोडवाव्या? त्या सोडवण्यासाठी एक सूत्र आहे आणि त्या सूत्रासाठी आपण हा एक शब्द वापरत असतो ज्याचं नाव आहे कंचेभागुबेव. कंचेभागुबेव हा जर शब्द तुम्ही लक्षात ठेवला तर यावरून तुम्हाला त्या पदावलीमध्ये करावयाच्या क्रियाचा क्रम लक्षात येईल. तो कसा आहे? क क म्हणजे कंसातील, चा ची चे. आधी तुम्हाला कंसातील क्रिया सोडवायच्या, नंतर भागाकार, नंतर गुणाकार, नंतर बेरीज आणि वजाबाकी. यासाठीच तुम्हाला इंग्लिशमध्ये एक बॉडमास या शब्दाचा सुद्धा आपण या ठिकाणी अर्थ लक्षात घेऊया. B for bracket, bracket O for of, of म्हणजे चा ची चे, ब्रॅकेट चे चा ची चे, D for division, M for multiplication, A for addition and S for subtraction. याचाच हा इंग्रजी अनुवाद आहे असं आपण या ठिकाणी म्हणूया. आणि जेव्हा मग आपण पदावली सोडवण्याचा प्रयत्न करतो तर पदावली सोडवण्याचा क्रम आहे आणि त्या क्रमामध्ये पहिला आहे की कंसातील वस्तू तुम्हाला आधी सोडवायच्या, त्यानंतर भागाकार, गुणाकार, बेरीज आणि वजाबाकी असा क्रम आहे. आता मग यानंतर आपला एक मुद्दा असा येतो की कंस आणि कंसातील प्रकार कोणते. तर कंसातील प्रकार आपण कंसाचे प्रकार या ठिकाणी लक्षात घेऊया. कंसाचे प्रकार खालील प्रमाणे आहे. एक याला म्हणतात रेघी कंस, याला म्हणतात रेघी कंस. दुसरा आहे अशा पद्धतीचा कंस असतो, इथे मध्ये काही संख्याची क्रिया दिलेली असते, या कंसाला म्हणतात गोल कंस. त्यानंतरचा तिसरा कंस आहे ज्या कंसाला हा चौकोनी कंस आहे, कारण याच्या ज्या दोन्ही बाजू आहे याच्यापासून जर एक आकृती तयार केली तर आपल्याला चौकोन तयार होतो, म्हणून याला चौकोनी कंस असं म्हटलं गेलेलं आहे. त्यानंतरचा कंस आहे तो आहे महिरप कंस, अशा पद्धतीचा कंस असतो, त्याला म्हटलं गेलेला आहे महिरप कंस. आता या चारही कंसाचा आपण इंग्रजी भाषेमध्ये अनुवाद बघतो म्हटलं तर रेघी कंसाला म्हणतात लाईन ब्रॅकेट, गोल कंसाला म्हटलं जाईल राऊंड ब्रॅकेट आणि चौकोनी कंसाला स्क्वेअर ब्रॅकेट आणि या कंसाला कर्ली ब्रॅकेट असं म्हटलं गेलेलं आहे. त्यानुसार आपल्याला क्रिया सोडवायच्या असतात. पदावली सोडवत असताना कंचेभागुबेव या नुसार जेव्हा आपण पदावलीचा सोडवण्याचा प्रयत्न करतो तेव्हा कंसातील जर एकपेक्षा जास्त कंस असेल एखाद्या पदावलीमध्ये, मग आम्हाला पहिल्यांदा कोणत्या कंसाला सोडवलं गेलं पाहिजे, त्यासाठी आपण या ठिकाणी काही नियम बघूया. तर हा जो क्रम आहे या क्रमानेच तुम्हाला ते कंस सोडवावे लागतील. आधी रेघी कंस, त्यातील म्हणजे ज्या क्रिया आहेत त्या तुम्हाला सॉल्व्ह कराव्या लागतील. नंतर जेवढे काही कंस असतील, समजा हे तीनही कंस आहे, गोल कंस आहे, चौकोनी कंस आहे आणि महिरप कंस आहे, तर त्या कंसातील सर्वात पहिल्यांदा आपण सोडवल्या गेलं पाहिजे ते क्रिया दिलेल्या गोल कंसामधील क्रिया. त्यानंतरचा मग गोल कंसातील क्रिया आपली सोडवणं झाली की मग आपल्याला चौकोनी कंसाकडे वळावं लागेल आणि त्यानंतर आपल्याला महिरप कंसातील क्रिया सोडवाव्या लागतील. असा हा क्रम आहे. जेव्हा आपण पदावलीतील दिलेल्या पदावलीला सोडवताना कंसातील दिलेल्या ज्या क्रिया आहेत त्या सोडवण्याचा क्रम या पद्धतीनं असायला पाहिजे. आपण या ठिकाणी पदावलीचे उदाहरण कसे सोडवायचे, त्याचं सरलीकरण कसं करायचं, त्याला सरळ रूप कसं द्यायचं हे या उदाहरणाच्या साहाय्यातून समजून घेऊया. आपण शिकलेलो आहोत की कंचे भागुबेवानुसार आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा कंसातील क्रिया सोडवायच्या असतात, मग ते कंसाचे प्रकार कितीही असो, त्यामधला क्रमही आपण जाणून घेतलेला. पहिल्यांदा गोल कंसातील क्रिया सोडवाव्या लागतील, मग चौकोनी, त्यानंतर महिरप कंसातल्या क्रिया सोडवाव्या लागतील. हा असा क्रम आपण जाणून घेतलेला आहे. एका उदाहरणाच्या साहाय्याने आपण एक एक स्टेप या ठिकाणी लक्षात घेऊ, एक एक पायरी लक्षात घेऊया. या उदाहरणामध्ये आपल्याला इथे दिसेल पहा की हे कंसातील क्रिया आहे 8 वजा 5. तर सर्वात पहिल्यांदा कंचे भागुबेवनुसार, कंचे भागुबेव या सूत्रानुसार आपल्याला काय करावं लागेल, तर आपल्याला कंसातील क्रिया सोडवाव्या लागतील. म्हणून या ठिकाणी आपण काय करूया, गोल कंस सोडवूया. कोणता कंस सोडवायचा आहे? एकच कंस दिलेला आहे, गोल कंस सोडवा. गोल कंस सोडवला असता आपल्याला उत्तर काय मिळणार मित्रांनो, बघा की 15 भागीला 8 वजा 5 दिलेला आहे. 15 भागीला मी जसंच्या तसं ठेवलं पाहिजे आणि 8 वजा 5 किती येतात, तर 8 वजा 5 येतात 3, ते लिहून घेतले आपण या ठिकाणी. अधिक चिन्ह जसंच्या तसं आणि पुढील जेवढ्या संख्या जसे चिन्ह आहे तसेच्या तसे ठेवून घ्यायचे, चुका करायच्या नाही. आता आपल्याला यानंतर काय म्हटलं, कंसातील क्रिया सुटल्या. आता आपल्याला भागाकाराचा क्रम पहिल्यांदा लागेल. ही क्रिया या ठिकाणी दिसते आपल्याला 15 भागीला 3, म्हणून इथे आपल्याला काय सोडवावं लागेल, तर आपल्याला सोडवावा लागेल भागाकार. भागाकार सोडवावा लागेल आणि भागाकार सोडवता नंतर आपल्याला बघा 15 भागीला 3 किती होतात माहिती आहे, तोंडी करू शकतो आपण. 15 भागीला 3 5 अधिक 5 गुणिला 7 वजा 45 अधिक 10 जसंच्या तसे ठेवून दिले आपण. आता इथे मी कोणती क्रिया केली करणं अपेक्षित आहे, तर कंचे भागुबेवानुसार गुणाकार सोडवणे मला अपेक्षित आहे. म्हणून आता आपण गुणाकार सोडवूया. गुणाकार सोडवताना 5 जसेच्या तसे लिहून घेतले आणि याचा गुणाकार जो आहे त्याचं येणारं उत्तर 5 गुणिला 7 म्हणजे 35 वजा 45 जसे तसे ठेवले अधिक 10 केले. आणि या ठिकाणी आपण आता दोनच क्रिया राहिलेला आहे, बेरीज आहे, वजाबाकी आणि बेरीज आहे. तर मला बेरीज या ठिकाणी सोडवली पाहिजे मी, तर बेरीज आपण या ठिकाणी सोडवूया. बेरीज करावी लागेल. इथे यांची बेरीज केली किती आली, 40 वजा 45 अधिक 10.
आता पहा, इथे आपण एकच क्रिया घेतली, ही करता आली असती पण घाई करायची नाही, स्टेप बाय स्टेप पुढे जायचं. पुन्हा बेरीज आणि वजाबाकी आहे, तर मी त्यापैकी बेरीज सोडवली पाहिजे. बेरीज सोडवा. आता इथे हे 40 वजा 45 अधिक 10 आलेलं आहे. हे 40 जे आहे याच्या समोर धनचिन्ह आहे, त्याच्यामुळे हे धन आणि हे धन हे ऋण होत आहे. मग आपण सगळ्यात पहिल्यांदा काम या ठिकाणी केलं पाहिजे, धन धन संख्या जवळ आणल्या पाहिजे. 40 धन 10 म्हणजे अधिक 10 वजा 45 असं या ठिकाणी आपल्याला करावं लागेल. हा एक बदल तुम्हाला या ठिकाणी लक्षात घ्यावा लागेल. आणि आता मग इथे आपल्याला कोणती क्रिया सोडवली गेली पाहिजे, ती असेल बेरजेची क्रिया. तर बेरीज आपण या ठिकाणी करूया. बेरीज केली असता इथे येतात 50 वजा 45, उत्तर येईल बघा 5. तर अशा पद्धतीने पदावल्या.